नमस्कार. आजचे पंचांग आठ ऑगस्ट गुरुवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायी क्षण, आनंददायी क्षण सदैव तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. महोत्सवी चित्रपटांच्या निर्मितीसाठी गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करणारे अफलातून चित्रकर्मी dadakondke यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. भारत छोडो आंदोलन सर्व क्रांतिकारकांना त्रिवार वंदन. आंतरराष्ट्रीय मांजर दिन सर्व मांजर प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्की असतो, गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. गणगण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या घरी पाणी भरेल. Shri Swami Samarth अक्कलकोट. vinayakchaturthi सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग काय म्हणतं ते बघूया. दिनांक आठ ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन गुरुवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. दिनांक आठ ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन गुरुवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटापासून तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटाला. चंद्रोदय सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. मास shravan, पक्ष शुक्ल, तिथी चतुर्थी नऊ ऑगस्ट पर्यंत सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. नक्षत्र अकरा वाजून रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटापर्यंत उत्तरा फाल्गुनी. योग शिव दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. करण वाणिज सकाळी अकरा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. त्यानंतर विष्टीकरण हे नऊ ऑगस्ट बा सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत राहील. चंद्र राशी कन्या, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा. brahmamuhurtha सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापर्यंत. ही वेळ अतिशय शुभ समय असतो हा.
सिनियर लोकांनी या काळात पूजापाठ करणे व तसेच विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी वेळ आहे. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून दहा मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून दहा मिनिटांपासून ते सात वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. या काळात घरात केर कचरा काढू नये, तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन्ही गोष्टी वर्ज्य कराव्यात. राहू काळ हा अशुभ समय दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. गुलिक काळ हा सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपासून ते अकरा वाजून सात मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते सात वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेला जाणे शक्यतो टाळावे, कार्यात अडथळे येण्याची शक्यता जर दक्षिण दिशेला गेलास. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच मी मासिक राशी भविष्य हे august महिन्याचं रविवारी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो प्रदर्शित केला आहे. तो बघून आपण या हा महिना कसा आहे आपल्या राशीनुसार तो बघावा, त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. आणि हा भाग पूर्ण बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.